आई वडिलांनी गावाला नेलं नाही या रागातून मंगळवारी घरात कोणीही नसताना 13 वर्षीय मुलानं छताला ओढणीच्या सहाय्यानं गळफास घेत आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना सातपूरच्या प्रबुद्धनगरमध्ये घडली आहे. अनिकेत पाईकराव असं आत्महत्या केलेल्या मुलाचं नाव आहे. आई वडील हे सकाळीच नातेवाईकांकडे छत्रपती संभाजीनगर येथे गेले होते. ते सायंकाळी परतणार होते. त्यामुळे त्यांच्यासोबत गावाला जाण्यासाठी अनिकेतनं हट्ट केला होता. मात्र त्यांनी सोबत नेलं नाही म्हणून अनिकेतनं आत्महत्या केली असल्याचा अंदाज त्याच्या भावाने व्यक्त केला. अनिकेतला मोठ्या भावासोबत घरीच ठेवलं होतं. अनिकेतचा भाऊ आदिनाथ दुपारी शाळेतून घरी आल्यावर घराचा दरवाजा उघडताच अनिकेतने गळफास लावल्याचं दिसताच त्यांनी आरडाओरड केली. शेजारच्यांनी त्याला खाली उतरवत नजीकच्या रुग्णालयात नेलं असताच 2 ते 3 तासांपूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं.
काल प्रबुद्धनगर या ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटना घडली. एक 13 वर्षाचा मुलगा जो शाळा शिकत होता, अनिकेत पाईकराव या मुलाने राहत्या घरी छताला शॉल बांधून गळफास घेतला. खरं तर अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल, परंतु प्रबुद्धनगर ही एक वसाहत आहे. या ठिकाणी अनेक नागरिक मोलमजुरी करून राहतात. आपले आईवडील एका दुःखाच्या ठिकाणी दारावर जाण्यासाठी गेले आणि यालाही सोबत जायचं होतं, परंतु हा याला नेलं नाही, कारण आईवडिलांना रोजगारानिमित्त लगेचच जाऊन यायचं होतं, परंतु ते निघून गेले आणि अनिकेत घरीच होता. जेव्हा त्याचा मोठा भाऊ शाळेतून 12 वाजता घरी आला तेव्हा त्याला समजलं की अनिकेतने छताला शॉल बांधून फाशी घेतलेली आहे आणि त्याच्यातून त्याचं जीवन संपलेलं आहे. त्यानंतर आरडाओरड केली, आजूबाजूचे लोक जमले, हॉस्पिटलची मदत घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल केलं, परंतु तो मृत पावला होता. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं होतं. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. यामध्ये जो सामाजिक स्तरावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रबोधन होणं गरजेचं आहे. आईवडिलांनी आपल्या पाल्याला शांतपणे त्याला जी गोष्ट हवी किंवा नाही याचा समज घालून त्याला समजवलं पाहिजे. शाळेमध्ये शिक्षकांनी त्यांना चांगल्या पद्धतीनं शिकून जगण्याची जी जगण्यामध्ये माणूस जीवन जगत असताना सातत्याने माणसाला ज्या अडीअडचणी येत असतात त्याच्यामध्ये माणूस छोट्या छोट्या गोष्टीहून राग येतो. आईवडिलांनी कोणती गोष्ट सांगितली तर त्याचा माणूस द्वेषभावना नाही निर्माण करतो आहे आणि त्याचा परिणाम आपण आपल्या विचारावर आणि आपल्या जगण्यावर करतो आहे. ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं लहान मुलं असतील किंवा मोठे माणसं असतील यांना खऱ्या अर्थानं सामाजिक प्रबोधनाच्या माध्यमातून जीवन जगताना त्यांनी कशा पद्धतीने जगलं पाहिजे किंवा शिक्षणही घेताना शिक्षकांनी त्यांना एक चांगल्या पद्धतीचं जीवन कसं जगावं यावर प्रबोधनाची गरज आहे. ही दुर्दैवी घटना पुन्हा घडू नये यासाठी आम्हीही आमच्या स्तरावर प्रबुद्धनगर असेल किंवा अन्य ठिकाणी त्या ठिकाणी एक सामाजिक लढा उभारण्याचं काम या निमित्ताने करू. या ठिकाणी अनिकेत गेला, पुन्हा एकही कोणताही अनिकेत जाऊ नये यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करू.
अनिकेत हा प्रबुद्धनगरमधील मनपा शाळेत इयत्ता 7वीत शिकत होता. अनिकेतच्या घरची परिस्थिती नाजूक आहे. या घटनेमुळे सातपूर परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते.